मित्रांनो, education and technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, पवित्र पोर्टलवर या ठिकाणी ऑनलाईन सूचना आलेल्या आहेत. बघा, संस्थांच्या जाहिराती टप्प्याटप्प्याने अपलोड करण्यात येत आहेत. दहा मार्च दोन हजार एकोणीस अखेर पदभरतीस बारा हजार एक पदांच्या जाहिराती उपलब्ध आहेत. या ठिकाणी ऑनलाईन आपल्याला दिसत आहे बघा स्क्रीनवर. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस यांना मित्रांनो त्या उमेदवारांना अकरा मार्च ते अठरा मार्च या दरम्यान सुविधा पवित्र प्रणालीमध्ये टॅब दे देण्यात आलेली आहे त्यांना प्रवर्ग बदलण्यासाठी. त्यासाठी मित्रांनो या ठिकाणी तुम्ही उपसंचालक कार्यालय या ठिकाणी जायचं नाही आहे, तुम्ही वैयक्तिक आपल्या पी सीवरून लॉग इन करून ही या सुविधेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, आपला प्रवर्ग बदलू शकता. बघा, या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे की यासाठी पवित्र मदत कक्षामध्ये जाण्याची आवश्यकता नाही. मित्रांनो, पवित्र मदत कक्षामध्ये त्या संदर्भात ई डब्ल्यू एस प्रवर्ग कसा बदलायचा स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. जाहिरातीनुसार उमेदवारांना पसंतीक्रम नोंद करण्याची सुविधा पुढील एक ते दोन आठवड्यामध्ये देण्यात येईल असं म्हटलेलं आहे. मित्रांनो, ते यापूर्वीही आपण आपल्या चॅनलवरती सांगितलेलं आहे. उमेदवारास पात्र असणाऱ्या सर्व पदांसाठी पसंतीक्रम भरता येणार आहे आणि उमेदवारांना पसंतीक्रम भरण्याची सुविधा ही दिल्यानंतर त्यांच्या लॉग इनवर बघा तो पात्र असणारी सर्व पदे या ठिकाणी दिसणार आहेत. त्यामुळे उमेदवारांच्या मनात जी शंका आहे की या ठिकाणी जे आरक्षणानुसार समजा दहा पदं एन टी डी प्रवर्गासाठी असली किंवा ए सी बी सी प्रवर्गासाठी असली तर ती एक ते पाचसाठी आहेत का सहा ते आठसाठी आहेत, कोणत्या वर्गासाठी आहेत नेमकी मित्रांनो ते समजत नाही उमेदवारांना. त्यासाठी मित्रांनो आपली नेमकी पसंतीक्रम कोणत्या या ठिकाणी शाळावर असणार आहे त्याची स्पष्ट या ठिकाणी दिसणार आहेत. त्यामुळे उमेदवारांना या ठिकाणी पवित्र पोर्टलवर सोयीचं होणार आहे. मित्रांनो, ही महत्त्वाची सूचना वाटली म्हणून यावरती व्हिडिओ बनवला की पसंतीक्रम आपल्याला या ठिकाणी आपल्या पात्रतेनुसार दिसणार आहेत. त्यामुळे आपल्याला पसंतीक्रम भरण्यासाठी हे सर्व पवित्र पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून देणार आहेत. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी एज्युकेशन अँड टेक्नॉलॉजी या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. नवीन असाल तर बेल चिन्ह दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन अशी शिक्षक भरतीविषयी महत्त्वाची अपडेट्स मिळत राहील. धन्यवाद.